MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
बाबासाहेब आम्हाला स्मार्ट मीटर नकोच, जुनेच मीटर बसवून द्या. भरमसाठ वीज बिलामुळे ग्राहक चक्रावले, महावितरणकडे वेगावकरांची तक्रार. मारेगाव तालुक्यातील वेगाव येथील विद्युत ग्राहकांना एकाच महिन्याच्या वीज बिलामुळे नागरिक चक्रावले आहे. मात्र वेगाव येथील ग्राहकांना न विचारता चालू मीटर काढून नवीन स्मार्ट मीटर बसवून ग्राहकांचा वापर नसतानाही अपेक्षेपेक्षा कितीतरी अधिकच बिल आल्यामुळे नागरिक महावितरण कार्यालयात धडक देत आम्हाला जुने मीटर बसवून देण्याची मागणी करत विद्युत वितरण कंपनीच्या कार्यालयात धडक देत आम्हाला जुने मीटर लावून देण्यात यावी अशी मागणी वेगाव येथील विद्युत ग्राहकांनी लावून धरली आहे. या संदर्भात वेगाव ग्रामपंचायतीकडे ठराव मंजूर करण्यात आला असून ग्राहकांना स्मार्ट मीटर न लावता जुनेच मीटर लावून देण्यात यावे अशी मागणी केली आहे.
नाही नाही.